जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती म्हटली तर आपल्याला माहिती आहे की 2017मध्ये सध्या बघा शिक्षक भरती त्या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानंतर 2022ची जी काही पदभरती आहे तर ती आतापर्यंत सध्या सुरू आहे आणि आता जी काही TAIT 3 परीक्षा सध्या बघा घेण्यात आली त्याच्यामध्ये 2025 जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या इन्क्लूड असणार आहे. आता ह्याच्यामध्ये 2025मध्ये जी काही TAIT 3 सध्या बघा घेण्यात आली आहे तर वेकेन्सी असणार आहे, तर ती वेकेन्सी नेमकी किती येणार आहे तर त्या अनुषंगाने आपण पुढे बोलूच. परंतु ह्याच्यामध्ये जी काही शिक्षक भरती संदर्भात आपण बोलणार आहोत, जी नवीन शिक्षक भरती सध्या बघा होणार आहे त्या अनुषंगाने महत्त्वाची एक न्यूज देखील आहे की राज्यातील शाळेत भाषा विषयाच्या ज्या जागा आहेत तर त्या जागा सध्या बघा भरल्या जाणार आहे आणि एकंदरीत 8 ते 10 हजार एवढ्या ज्या काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी सध्या बघा त्या ठिकाणी भरली जाणार आहे. तर त्या अनुषंगाने संपूर्ण डिटेल्स आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर ह्या ठिकाणी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देत राहू. तर चला तर मग बघूया ती माहिती. तर इथं तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर की जी काही 10,000 शिक्षकांची गरज सध्या बघा भासणार आहे. पहिलीपासून तिसरी जी भाषा आहे त्या विद्यार्थ्यांची निवड केल्यानंतर या ठिकाणी निर्णय होणार आहे. म्हणजे 10,000 शिक्षकांची सध्या जी काही पदभरती असेल तर ती पदभरती सध्या होणार आहे आणि पहिलीपासून तिसरी भाषा जी आहे तर ती विद्यार्थ्यांनी निवड केल्यानंतर निर्णय इथं होणार आहे. आपल्याला माहिती आहे की जी भाषा विषय आहे तर त्या भाषा विषयामध्ये पहिला म्हणजे आपली मराठी भाषा त्या ठिकाणी असते, त्यानंतर दुसरी जी असेल तर ती हिंदी भाषा, त्यानंतर तिसरी जी असेल तर ती म्हणजे ह्या ठिकाणी इंग्रजी भाषा. असे जे काही तीन भाषा सध्या भाषा विषयामध्ये आपल्याला इन्क्लूड होतात. आणि आताचा जो काही मागच्या आठवड्यामध्ये शासन निर्णय जो सध्या बघा निर्गमित करण्यात आला आहे त्याच्यामध्ये हिंदी विषय जो आहे तर तो हिंदी विषय सध्या बघा शाळेमध्ये जो असेल तर तो अनिवार्य त्या ठिकाणी करण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने इथं जी काही न्यूज आहे तर ती न्यूज देखील इथं आली. तर सविस्तर बघूया. ही जी न्यूज आहे सोलापूरची आहे, आजची न्यूज आहे. इथं काय म्हटलेलं आहे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता या ठिकाणी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र निवडले, मात्र हिंदीशिवाय अन्य तिसऱ्या भाषेचे शिक्षकच उपलब्ध नाहीत. आता सरळ पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेचे पसंतीक्रम घेतले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने त्या त्या विषयाचे शिक्षक कंत्राटी तत्वावर भरणार आहे. विद्यार्थ्यांनी निवडलेल्या भाषानुसार अंदाजे 8 ते 10 हजार शिक्षक भरावे लागतील असे वरिष्ठ सूत्रांनी सध्या बघा सांगितले आहे. म्हणजे जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार जे सध्या बघा त्रिभाषा सूत्र या ठिकाणी निवडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जो काही हिंदीशिवाय इतर जे सध्या बघा भाषा विषयाचे जे काही शिक्षक आहे तर ते सध्या उपलब्ध नाहीत. आता हे जे शिक्षक आहे ते नेमकं कोणत्या भाषा विषयाचे शिक्षक किती त्या ठिकाणी अवेलेबल नाही तर ते कशावरनं माहिती पडणार, तर जे काही सध्या ह्या ठिकाणी सरळ पोर्टल आहे, बरोबर, सरळ पोर्टल आहे, तर त्या ठिकाणी विद्यार्थी जे आहे तर त्या विद्यार्थी तिसऱ्या भाषेचे जे काही पसंतीक्रम असेल तर ते पसंतीक्रम त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडनं घेतले जाणार आहे आणि त्याच्या बेसवर जे काही शिक्षक असेल तर ते शिक्षक किती त्यांना रिक्वायर आहे आणि ते रिक्वायर झालेले जे शिक्षक असेल तर ते सध्या बघा कशा पद्धतीने भरले जाणार, तर कंत्राटी तत्वावर इथं भरले जाणार आहे. म्हणजे ह्या जे काही पदं असेल तर ही पदं सध्या टेट जे काही 3 आहे, बरोबर, TAIT 3 परीक्षा झाली आहे तर त्या TAIT 3मध्ये आपल्याला कदाचित पाहायला मिळणार नाही, कारण ही जी पदं असणार आहे तर ती रिक्वायरमेंटनुसार कंत्राटी तत्वावर इथं बघा भरली जाणार आहे. आणि पदं किती असणार आहे तर इथं जो काही आकडेवारी देण्यात आली आहे 8 ते 10 हजार एवढे जे काही पदं असेल तर एवढे पदं सध्या बघा असणार आहे. त्या अनुषंगाने इथं संपूर्ण डिटेल्समध्ये बघा माहिती देण्यात आली. ह्याच्यात मराठी विषय इंग्रजीनंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांना आता तिसरी भाषा म्हणजे जी काही निवडावी लागणार आहे. पहिलीचा विद्यार्थी दुसरीत, तिसरीत किंवा चौथीत गेल्यावरही त्याची तिसरी भाषा बदलू शकणार आहे. त्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी त्या त्या भाषेचे तज्ज्ञ शिक्षक नेमावेच लागणार आहेत. नवीन धोरण स्वीकारल्याने त्यावर कायमचा मार्ग काढावा लागणार आहे. त्यांच्या अभ्यासासाठी प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक शरद गोसावी सर आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे जे काही संचालक आहे डॉक्टर राहुल रेखावर सर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ते मंगळवारी म्हणजे या ठिकाणी बघा शिक्षण आयुक्तांना त्यांचा अहवाल सादर करणार आहेत. म्हणजे 24 तारखेला जो अहवाल असेल तर तो सादर करणार आहे. आणि त्यानंतर तिसरी भाषा निवडण्याची कार्यपद्धती या ठिकाणी बघा तिसरी भाषा निवडण्याची कार्यपद्धती, तिसऱ्या भाषेचे विद्यार्थ्यांकडून पसंती घेणे, पुस्तकाची उपलब्धता आणि कंत्राटी शिक्षक भरती, हे जे काय आहे कंत्राटी शिक्षक भरती यावर कार्यवाही ऑगस्ट अखेर पूर्ण होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. म्हणजे जी काही कंत्राटी शिक्षक भरती असेल तिसऱ्या भाषेसाठी तर ती ऑगस्ट अखेर सध्या बघा पूर्ण होणार आहे. आता ही जी पदं आहे तर ही पदं सध्या इथं निर्माण तर होत आहे, परंतु ही पदं कंत्राटी तत्वाने न भरता जर हे पदं जर सध्या बघा TAIT 3मध्ये जर कायमस्वरूपी जर भरली तर तेवढ्या उमेदवारांना जी सध्या वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी अवेलेबल होईल आणि तेवढ्या उमेदवारांना संधी बघा भाषा विषयासंदर्भात त्या ठिकाणी अवेलेबल होईल. तर सध्या तरी ही पदभरती जे काही TAIT 3च्या अनुषंगाने कायमस्वरूपी न करता इथं बघा कंत्राटी पद्धतीने रिक्वायरमेंटनुसार सध्या बघा जे काही पसंतीक्रम असेल त्याच्या बेसवर इथं होणार आहे. आणि ही जी पदं आहे जवळपास 8 ते 10 हजार एवढी जी काही पदं असेल तर ती पदं सध्या इथं असणार आहे. पुढे अजून काय म्हटलेलं आहे की बघा या ठिकाणी जे काही शिक्षण आयुक्त महोदय आहे आपले सचिंद्र प्रताप सिंह सर, तर त्यांचं देखील स्टेटमेंट आहे. तर इथं काय म्हटलं आहे की जे सध्या बघा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नवीन त्यानुसार इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र स्वीकारले आहे. त्यानुसार तिसऱ्या भाषेसाठी विद्यार्थ्यांकडून पसंतीक्रम घेतला जाईल. 20पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या या ठिकाणी जे काही विद्यार्थ्यांना ती भाषा ऑनलाईन शिकवली जाईल, पण त्यांना ऑफलाईनही शिकवावे लागेल. विद्यार्थी जी भाषा निवडतील त्या भाषेचे शिक्षक उपलब्ध आहेत का हे पाहून कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात निर्णय होईल, पण यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा लागेल असं देखील इथं बघा लास्टमध्ये जे काही स्टेटमेंट आहे तर ते इथं म्हटलेले आहे. कारण कंत्राटी शिक्षक तिथं कधीपर्यंत सध्या बघा अवेलेबल करणार तुम्ही, कारण त्याच्यावरती जो काही तोडगा असेल तर तो तोडगा तिथं काढावा लागेल. त्या अनुषंगाने इथं जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट देखील देण्यात आले. जवळपास 20पेक्षा कमी जर या ठिकाणी विद्यार्थी असेल तर अशा ठिकाणी ऑफलाईन जे काही ऑनलाईन असेल तर ते ऑनलाईन सध्या शिकवले जाणार, परंतु त्यांना त्या ठिकाणी ऑफलाईन देखील बघा शिकवलं जाईल. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने रिक्वायरमेंट असेल त्या अनुषंगाने शिक्षक जे आहे तर ते शिक्षक सध्या बघा अवेलेबल करून देणार आहे. आणि जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकामध्ये कायम शिक्षक सध्या असलेले किती आहे त्या विषयाचे आणि सध्या रिक्वायरमेंट किती आहे त्या अनुषंगाने कंत्राटी पद्धतीने जी काही पदभरती असेल तर त्याचा सध्या इथं निर्णय होणार आहे. अशा पद्धतीने हे जे स्टेटमेंट आहे तर हे स्टेटमेंट देखील आयुक्त महोदयांचं इथं देण्यात आलं आहे. म्हणजे एकंदरीत संपूर्ण जी काही पदभरती असेल तर ती पदभरती एकंदरीत जो काही तिसरा विषय आहे तर तो तिसरा विषय पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडनं सध्या जे काही सरळ पोर्टलद्वारे पसंतीक्रम तिथं घेतला जाईल आणि त्या अनुषंगाने जी काही रिक्वायरमेंटनुसार शिक्षकांची पदं निर्माण होऊन ह्या ठिकाणी जी कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय तिथं होईल. आणि जवळपास इथं सांगितल्याप्रमाणे की ऑगस्ट अखेर जी पदभरती असेल ऑगस्ट अखेर तर ती सध्या बघा इथं पूर्ण कार्यवाही सध्या होणार आहे. आता याच्यामध्ये जे भाषा विषय असेल तर त्या भाषा विषयामध्ये आपल्याला महत्त्वाचे इथे जे सांगण्यात आलेले विषय आहे ते म्हणजे मराठीनंतर बघा इंग्रजी आणि आता इंग्रजीनंतर जो काही हिंदी विषय आहे तर त्या हिंदी विषयासंदर्भात जी काही पदभरती असेल तर ती पदभरती इथं सध्या होणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची न्यूज आहे. तर इथं कोणतीही पदभरती सध्या बघा कंत्राटी स्वरूपात न होता त्या ठिकाणी जर कायमस्वरूपी जी काही पदं असेल तर ती पदं त्या ठिकाणी भरली गेली तर विद्यार्थ्यांचं देखील त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. आणि जे काही शिक्षक सध्या इथं कंत्राटी तत्वावर सध्या भरणार आहे तर ते कंत्राटी न भरता कायमस्वरूपी जर जे 2025ची काही पदभरती आहे ह्याच्यामार्फत जर ह्या ठिकाणी भरले गेले तर बघा तेवढ्या उमेदवारांना संधी देखील अवेलेबल होईल. तर सध्या ही एक महत्त्वाची इथं अपडेट होती. तर ह्या अनुषंगाने संबंधित जे काही सध्या बघा जो काही प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव 24 तारखेला म्हणजेच ह्या ठिकाणी बघा मंगळवारी माननीय आयुक्त यांना सध्या तो अहवाल जो आहे तर तो सध्या सादर करणार आहे. आता ह्याच्यावरती पुढील जो काही निर्णय असेल तो निर्णय जसा येईल तसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. ह्या अनुषंगाने पुढील जी काही अपडेट येईल ती तुम्हाला वेळोवेळी आपण कळवू. तर सध्या तरी ही एक अपडेट होती. तर त्या अनुषंगाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात.
लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.